नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. khichadi खाऊन रोज तेच कंटाळा आला असेल तर हा rassamrice तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. बॅचलर लोकांसाठी, त्याचप्रमाणे आपल्यालाही कधी चेंज म्हणून हवा असेल तर हा rassamrice अतिशय छान लागतो चवीला आणि घरगुती साहित्यात आहे. तर बघूयात आपण कसा बनवतात. कुकरमध्ये थोडंसं आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी मोहरी घालून घेतलेली आहे. छान तेल गरम झाले की मोहरी जिरे घालून घ्यायचे आहे. नॉर्मल फोडणी आहे, फार काही वेगळं नाही. आणि हिंग घालून घेतलेला आहे. तर ही छान खमंग अशी फोडणी झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे आणि लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण बारीक ठेचून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ह्या हिरवी मिरचीला मध्ये कट करून घेतलेला आहे, जेणेकरून थोडा तिखटपणा यामध्ये उतरावा. तर ही छान खमंग फोडणी आपली परतल्यानंतर यामध्ये आपल्याला मी गॅस थोडासा कमी करून घेत आहे. तर ही छान फोडणी आपल्याला परतत राहायची आहे किंवा छान लाल झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो आपल्याला छान लाल असा परतून घ्यायचा आहे. गॅस मंदच ठेवलेला आहे जेणेकरून फोडणी आपली करपू नये. आणि छान कांदा लालसर परतला की आपल्याला याच्यामध्ये ही बेडगी मिरची घालून घेतलेली आहे. तर ही फोडणी करतानाच आधी बेडगी मिरची घातली तरी हरकत नाही. आणि लाल मोठा टोमॅटो याच्या बिया पूर्ण काढून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर व्यवस्थितरित्या याला छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. परतत आहे तोपर्यंत मी इथे अर्धी वाटी तांदूळ आणि एक वाटी मुगाची डाळ छोटी आणि एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर बघू शकता हे छान परतलेलं आहे आणि यामध्ये मी हळद घालून घेतलेली आहे. आणि हा रस्सम पावडर मिळते मार्केटमध्ये. तुमच्याकडे रस्सम मसाला नसेल तर तुम्ही सांबार मसालाही वापरू शकता. आणि लाल तिखट घातलेलं आहे यामध्ये एक चमचा. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. आणि ही जी छान फोडणी आहे किंवा हे जे बघू शकता आपण कांदा टोमॅटो रस्सम मसालाचं मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडेसे काजू घालून घेतलेले आहेत, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी हरकत नाही. आणि हे छान परतल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. दोन ते अडीच वाटी पाणी घालून घ्यायचं आहे, कारण मी एक वाटी अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळीचं प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे त्याच्यात दुप्पट असं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता याला छान आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये. तर बघू शकता असं खमंग असं हे आपलं रस्सम इथे रेडी झालेलं आहे.
तर खूप सोपी अशी पद्धत आहे. तर यामध्ये मग आपल्याला हे जे डाळ तांदूळ याच्यामध्ये मी पहिले साजूक तूप घालून घेणार आहे. चवीला अतिशय सुंदर असा लागतो हा राईस. जर तुम्ही असं उकळी आल्यानंतर जर साजूक तूप घातले तर त्याची चव अधिकच वाढते. त्यामुळे खळखळ अशी उकळी आलेली आहे आणि यामध्ये आपल्याला धुतले जे डाळ तांदूळ आहेत ते आपल्याला व्यवस्थितरित्या यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान याला एकदा हलवून घ्यायचं आहे. अर्धा तांदूळ आणि अर्धा डाळ असं असं प्रमाण ठेवायचं आहे. त्यामुळे पौष्टिक असा हा राईस होणार आहे आणि याला दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत मी. तर बघू शकता की छान असा राईस आपल्याला शिजलेला आहे. तुम्हाला जर खूप असं घट्ट वाटत असेल, तुम्हाला जसं आवडत असेल तर यामध्ये थोडं उकळलेलं पाणी घातलं तरी हरकत नाही. पण यामध्ये अजून एक आपल्याला पदार्थ ॲड करायचा आहे, त्यामध्ये चिंचेचं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामुळे हा राईस अतिशय छान चवीला लागतो. तर बघू शकता चिंच भिजत घातली होती मी आधी आणि यामध्ये जसं लागेल तसं प्रमाण आपल्याला तुमच्या आंबटपणा कसा हवा आहे त्यावर डिपेंड आहे. तर छान हे चिंचेचा कोळ घालून, चिंचेचं पाणी घालून आपल्याला हा राईस हलवून घ्यायचा आहे. तर सुंदर असा लपलपीत छान अशी हा जो राईस आहे अतिशय सुंदर असा लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. तर अशा पद्धतीने अगदी दहाच मिनिटात हा राईस रेडी झालेला आहे. तर बघू शकता मी असं सर्व करते, दिसायलाही छान, पोटभरीचं आणि हेल्दी असं आहे. तर तुम्ही नक्की नक्की एकदा तरी रात्रीच्या जेवणासाठी हा राईस ट्राय करू शकता. सगळ्यांना आवडेल, लहान मुलं मोठी सगळे लोकं आवडीनं हा राईस खातील. तर बघू शकता याच्यासोबत मी छान साजूक तूप घालून घेतलेलं आहे या राईसवर. गरम गरम राईस आणि छान पापड वगैरे असेल तर अधिकच मजा येईल. त्यामुळे नक्की हा हेल्दी राईस राईस ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.